असं म्हटलं जातं, भारतीय जनता पार्टी ही एक निवडणुकीची मशिनरी आहे आणि त्यामुळेच एका निवडणुकीच्या विजयामध्ये जास्त रेंगाळून न राहता भारतीय जनता पार्टी ताबडतोब दुसऱ्या निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात देखील करत असते आणि हेच बघायला मिळतं आहे सध्या ठाणे शहरामध्ये. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील असं आता स्पष्ट होऊ लागलं आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच या निवडणुका होतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या निवडणुकांमध्ये आता तयारीला लागलेली आहे. त्यासाठी जिल्ह्यावार विभागवार बैठकांना देखील सुरुवात करण्यात आली आहे. सदस्य नोंदणीला देखील आता सुरुवात झाली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार नवीन सदस्य अभियान राबवण्याचे निर्देश भारतीय जनता पार्टीचे नेत्यांनी दिले आहेत. त्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी आता विभागवार बैठका घ्यायला देखील सुरुवात केली आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील भाजपच्या विभागीय कार्यालयात बुधवारी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नवनिर्वाचित आमदार, जिल्हाध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची विभागवार बैठक देखील या संदर्भात घेतली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.